जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर बनणं सुखाचं नाही. टू व्हीलर कोणी चालवा, फोर व्हीलर कोणी चालवा, आठ पायाचा माळा चालवणं सुखाचं नाही. कारण या गाड्यामध्ये फर्स्ट लागत नाही, सेकंड लागत नाही, डायरेक्ट टाप लागतो आणि ब्रेक लावला तरी लागत नाही. अशा सुपरफास्ट धावणाऱ्या बिन ब्रेकच्या गाड्या. गाडी हाणायला मर्दाचं काळीज लागतंय. छकड्यात बसल्यावर कळतंय काय आहे काय नाही.
Abhishek.
आणि बकासूर विठ्ठल ड्रायव्हर बुटखर. हा किती तुटली बघा, झुपली किती बघा, अजिबात उठवाय कोण जाऊ नका.